मार्केटसारखा गुलाबजामुन करायचा आहे पण कुठेतरी चुकतोय, नाहीतर काय जमतच नाहीये. तर ही माझी ट्रिक तुम्ही पूर्ण फॉलो करा, नक्की तुम्ही मार्केटसारखाच गुलाबजामुन करशाल. तर मी ते गोवर्धनचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपण पूर्ण चिल्ड दुधामध्ये मळून घेतलेलं आहे. मी दूध इथे गरम गरम वापरून असं आपल्याला पीठ सैलच मळायचं आहे. तर नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी मार्केटसारखाच गुलाबजामुन केलेला आहे, तुम्ही तर पुढे बघू शकता. तर पूर्ण रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे मी गोवर्धनचं पीठ असं मळून घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं मी इथे गावरान तूप टाकलेलं आहे. तर गावरान तूप आपल्याला ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर तुम्ही टाका, नसेल नाही तर तुम्ही स्किप करून टाका. तर आपल्याला हे पीठ मळताना खूप दक्षता घ्यायची आहे. हे पीठ आपल्याला आपण जशी बाजरीची भाकर मळतो ना तसं पीठ हे सारखं मळून घ्यायचं आहे. मी इथे दहा मिनिटं सलग पीठ मळून घेतलेलं आहे आणि मग नंतर बॉल केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा बॉल कुठेही चिरलेला नाही आणि फाटलेला नाही. तर असे मी सगळे गुलाबजामुन केलेले आहे आणि आकार तुम्ही बघू शकता, आकार मी मोठाच ठेवलेला आहे. तुम्हाला जर छोटा ठेवायचा असेल तर तुम्ही छोटा पण ठेवू शकता. इथे मी गावरान तूप गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणी म्हणजे पाक ठेवायला ठेवलं आहे. तर पाका पाकासाठी मी इथे दीड ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यात एक वेलायची फोडून टाकली आहे, चवीप्रमाणे साखर आणि कलर टाकलेला आहे. बुंदीचा कलर असेल तर बुंदीचा कलर पण टाका. आणि आपलं तूप चांगलं मस्त गरम झालेलं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे गुलाबजामुन असे तळून घ्यायचे आहे. तर इथे गुलाबजामुन तळताना किंवा कोणताही पदार्थ तळताना आपल्याला तेल तूप असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि गॅस आपला एकदम कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला मस्त असे तळून द्यायचे आहे. म्हणजे काय होतं, आतमध्ये गुलाबजामुन शिजला जातो मस्त आणि फुगले जातात. तर तुम्ही बघू शकता असं आपल्याला जी आपण भजे किंवा कुरडई वगैरे ती चाळण राहतो आपला जो झाऱ्या, तर त्याच्या बॅक साईडनं आपल्याला असे गुलाबजामुन ढवळायचे आहे. म्हणजे काय होते, आपले गुलाबजामुन असे एकसारखं कलर येऊन जातो, म्हणजे असं एकदम काळे पण होती नाही आणि एकदम पांढरे पण राहते नाही. तर तुम्ही बघू शकता आपले गुलाबजामुन एकदम परफेक्ट तळलेले आहे, कुठेही काळा किंवा पांढरा राहिलेला नाहीये. तर अशी आपल्याला दुसरी स्टेप पण करून घ्यायची आहे. तर इथे मी दुसरी स्टेप पण त्याच प्रकारे अशी तळून घेतलेली आहे. आणि आपण जो पाक केला आहे तो आपल्याला गरमच पाक पाहिजे, इथे आपल्याला थंड पाक नकोय. तर मला खूप माझ्या काकी त्यांच्या रिक्वेस्ट होत्या की तुम तुझे गुलाबजामुन खूप छान झालेले होते. मी मागे पण एक गुलाबजामुनची रेसिपी केलेली, तिची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तोही व्हिडिओ बघा. तर त्यांचे गुलाबजामुन फुटले होते, तर मी म्हटलं मी पटकनच असा गुलाबजामुनवर व्हिडिओ तयार करेल.
ज्यांचे गुलाबजामुनमध्ये थोडाफार बिघड होत असेल त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे, नक्की ही ट्रिक तुम्ही फॉलो करा. तर आपण गुलाबजामुन असे गरम पाकात ठेवून दिलेले आहे आणि सात आठ तासानंतर आपण बघू शकतो गुलाबजामुन आपले मस्त असे टम फुगलेले आहे आणि मी तुम्हाला आतमध्ये पण फोडून दाखवणार आहे. तर खरंच ही रेसिपी कुणाकुणाला आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे पण असे गुलाबजामुनची रेसिपी जर बिघडत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा. तर मी एका बाउलमध्ये असे गुलाबजामुन सगळे सगळे नाही थोडे जेवढे बसेल तेवढेच काढून घेतलेले आहे आणि पाक तर खरंच गुलाबजामुनसोबत पाहिजेच, तर मी पाक पण टाकून घेतला आहे आणि इथे ड्रायफ्रूटमध्ये मी टाकून घेतलेले आहे वरून पिस्ताचे काप. तर तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर खरंच आपला मार्केटसारखा गुलाबजामुनची रेसिपी झाली आहे ना, कुणाकुणाला आवडली त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी एक गुलाबजामुन तुम्हाला सर्व करून दाखवते. वा, तर तुम्ही बघू शकता आतमध्ये पण पाक आपला गेलेला आहे. तर खरंच खूप छान ही गुलाबजामुनची रेसिपी झाली आहे, तुम्ही पण नक्की फॉलो करा आणि अशाच मराठमोळी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.